कसोटी ड्रॉ झाल्यानंतर भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये अंतिम फेरी कशी गाठणार, फायनल कसे गाठणार, कसं असेल भारताचं पुढील गणित, हे आपण जाणून घेणार आहोत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसरा कसोटी सामना ड्रॉ झाला तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप अंतिम फेरीवर काय परिणाम होईल याची चर्चा रंगली आहे. कारण भारताला अंतिम फेरी गाठायची तर उर्वरित सर्व सामन्यांचा विजय महत्त्वाचा आहे. असं असताना तिसरा सामना ड्रॉ झाला तर उर्वरित दोन सामन्यात काय केलं तर अंतिम फेरी गाठता येईल. पाचव्या दिवशी गाबा कसोटी पावसाचा व्यत्यय पडला तर सामना ड्रॉ होईल असंच दिसत आहे. गाबा कसोटी सामना ड्रॉ झाला तर भारत आणि ऑस्ट्रेलियाला प्रत्येकी 4 गुण मिळतील. भारताचे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप गुण 114 गुण होतील आणि भारताची विजय टक्केवारी ही 55 टक्क्यापर्यंत घसरेल. त्यामुळे भारताला गुण तालिकेत तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागेल. ऑस्ट्रेलियाची विजय टक्केवारी 58 असेल आणि दुसऱ्या स्थानावर राहील, तर दक्षिण आफ्रिका 63 विजय टक्केवारीसह अव्वल स्थान राहील. गाबा कसोटी सामना ड्रॉ झाला तर भारतापुढे पुढचे दोन सामने जिंकण्याशिवाय पर्याय नाही. एकाही सामन्यात पराभव झाला तर भारताचं अंतिम फेरीचं गणित फिसकटणार आहे. गुणतालिकेत दुसरं स्थान गाठण्यासाठी भारताला शेवटचे दोन सामने जिंकावे लागतील. अन्यथा एका सामन्यात विजय आणि एक सामना ड्रॉ करावा लागेल. अन्यथा भारताचं पहिलं दोन स्थानावर पोहोचणं कठीण होईल. दक्षिण आफ्रिकेचे शेवटचे दोन कसोटी सामने पाकिस्तानविरुद्ध आहेत. यापैकी एक सामना जिंकला की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप अंतिम फेरीचं स्थान पक्कं होणार आहे. पण दोन्ही सामन्यात पराभवाचं तोंड पाहिलं तर गणित बदलेल. त्यात ऑस्ट्रेलिया भारतानंतर श्रीलंकेशी दोन सामन्याची कसोटी मालिका खेळणार आहे. श्रीलंकेने दोन्ही सामन्यात विजय मिळवला तर भारताला काही अशी संधी मिळू शकते. भारत आणि ऑस्ट्रेलिया तिसरा कसोटी सामना ड्रॉच्या दिशेने झुकलेला आहे. भारताने चौथ्या दिवशी पहिल्या डावात 9 गडी गमावून 252 धावा केल्या आहेत. ऑस्ट्रेलियाकडे अजूनही 193 धावांची आघाडी आहे. भारताकडून आकाशदीप आणि जसप्रीत बुमराह ही जोडी मैदानात आहे. या जोडीने भारतावरील फॉलोऑनचे संकट टळलं. या जोडीने शेवटच्या विकेटसाठी 54 चेंडूत 39 धावांची भागीदारी केली. तर भारताला अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी पुढील दोन सामने जिंकणे गरजेचे आहे. यातील एक एक जरी सामना भारताने हरला तर दुसऱ्यांच्या निर्णयावर भारताला अवलंबून पाहावे लागेल. भारताला स्वतःच्या हिमतीवर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचायचे असेल तर पुढील दोन सामने जिंकणे गरजेचे आहे.